बाबांचा तेराव्याचा कार्यक्रम उरकून गिरीश आणि त्याची बायको वीणा आपल्या छोट्याशा मुलासोबत परत एकदा शहरात फिरले. कारण की ऑफिस म्हटलं, दुसऱ्याची नोकरी म्हटलं की लोकांच्या बंधनात अडकून राहावं लागतं. म्हणून नोकर असल्यामुळे गिरीशला आपल्या कामामधून सुट्टी जास्त काढता आली नाही आणि शेवटी तेरावा झाल्यानंतर त्याने पुन्हा एकदा कामाला सुरुवात केली. परंतु गावावरून येताना तो आईला आश्वासन दिलं होतं, आई तू थोडेच दिवस गावाला एकटी राहा, काही दिवसातच मी तुला घेण्यासाठी येतो. परंतु मुंबईला परत एकदा आल्यानंतर गिरीश समान कानामध्ये लागत नव्हतं. त्याला सतत आपल्या आईची आठवण येत होती. बाबा गेल्यानंतर आई एकटी त्या घरामध्ये कसे दिवस काढत असेल, बाबांशिवाय तिला जगणं किती कठीण झालं असेल आणि मी तिचा एकुलता एक मुलगा आहे, तिला असं दुःखामध्ये ढकलून मी आनंदाने नाही राहू शकत. म्हणूनच या सगळ्याचा सारासार विचार करून गिरीशने त्याच्या स्वतःच्या आईला शहरामध्ये आपल्या घरी राहण्यासाठी आणण्याचा विचार केला. परंतु गिरीशने त्याच्या आईला आपल्या घरी शहरात राहण्यासाठी आणल्यानंतर हे त्याच्या बायकोला अजिबात काही आवडलं नाही. म्हणून तिने अशा काही सासूबाईंना अद्दल घडविण्यासाठी गोष्टी आणि कट कारस्थाने रचली की तिला आणि तिच्या आईला नेहमी असं वाटत होतं, गिरीशची आई म्हणजे वीणाची सासू गावी जाऊन राहावं आणि माझ्या लेकीच्या संसारामध्ये म्हाताऱ्या माणसाची लुडबुड नसावी. म्हणून वीणाची आई तिला ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मदत करत होती. परंतु हे सगळं जेव्हा गिरीशला समजलं आणि त्याच्या आईविरुद्ध कटकारस्थाने रचली आहेत, ह्या सगळ्या गोष्टी गिरीशच्या कानावरती आल्या, तेव्हा गिरीशने त्याच्या स्वतःच्या सासूबाईंना आणि बायकोला असा काही धडा शिकवला की याचा आदर्श कलियुगातील सगळ्याच मुलांनी घ्यावा. कारण आपल्या स्वतःच्या आईवडिलांना आपली बायको आणि तिच्या माहेरचे लोक त्रास देत असतील तर त्यांना कसा धडा शिकवायचा हे आज आपण गिरीशकडून शिकू. आणि गिरीशसारखा मुलगा जर प्रत्येक आईवडिलांना मिळाला तर कोणतेही आईवडील आज दुःखामध्ये राहणार नाही. आज गिरीश घरी परतला तेव्हा तो खूप उदास दिसत होता. जवळजवळ महिनाभरापूर्वी त्याच्या वडिलांचे निधन झालं होतं आणि आता त्याला गावी एकटीच राहणाऱ्या आईची काळजी लागून राहिली होती. घरात पाऊल टाकताच त्याने टाय सैल केली, बूट बाहेर काढला. तेवढ्यात त्याचा 2 वर्षाचा चिमुकला मुलगा ईशान धावत आला आणि त्याच्या पायाला बिलगला. तो स्पर्श गिरीशच्या काळजाला भिडला. त्या क्षणी त्याला स्वतःचं बालपण आठवलं. तो सुद्धा लहानपणी आईबाबांना पाहून लांबूनच धावत यायचा, त्यांच्या पायांना बिलगायचा. त्याच्या त्या निरागस ओढीनं दिवसभराच्या थकव्यानं भरलेल्या वडिलांच्या चेहऱ्यावर हास्य उमटायचं आणि आई तर संपूर्ण माया त्याच्यावर उधळायची, त्याला मिठीत घ्यायची. ते सुंदर क्षण आठवताच गिरीशच्या डोळ्यात पाणी आलं.
जेवण वाढलेलं आहे, जेवायला या. वीणाचा त्याच्या पत्नीचा आवाज आला आणि त्याच्या आठवणींची तंद्री भंगली. गिरीशने हातपाय धुवून टेबलावर जेवायला येऊन बसला. थोडा वेळ विचारात गेला आणि मग तो म्हणाला, वीणा, तुला माहीत आहे, बाबांच्या जाण्यानंतर आई एकटीच पडली. आता तिची तब्येतही नीट नाही राहत नाही. मी विचार करतोय की तिला आपल्या घरी घेऊन यावं. ती ईशानबरोबर राहील, तिचं मन रमेल आणि ईशानलाही आजीचं प्रेम मिळेल. शिवाय तुला त्याला सांभाळताना थोडा आधारही मिळेल. गिरीशचं बोलणं ऐकून वीणाच्या चेहऱ्यावर चिंता उमटली. तेवढ्यातच गिरीशने तिचा हात धरला आणि प्रेमाने म्हणाला, वीणा, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, माझ्या आईला कधीही सासू म्हणू नको म्हणून बघू नकोस. तिला तुझ्या आईसारखं समज. बाबांच्या जाण्यानंतर तिचं आयुष्य रिकामं झाले. तू मला वचन दे की तू ते रिकामंपण भरून काढायला माझी साथ देशील. आईबद्दलची काळजी डोळ्यात घेऊन बोलणाऱ्या ईशानकडे वीणा क्षणभर बघत राहिली. खरं तर सासूबरोबर राहण्याची तिची अजिबात इच्छा नव्हती, पण नवऱ्याचा आईवरील प्रेम पाहून ती काहीच बोलली नाही. फक्त हलकसं हसून मान हलवली. एक मूकसंमती दिली. दुसऱ्या दिवशी गिरीश गावी गेला आणि आई शारदाताईंना घेऊन घरी आला. आई, एक गोष्ट लक्षात ठेव, हे घर माझं आणि वीणाचं असण्याआधी तुझं आहे. ह्या घराचं तेच होईल जे तू म्हणशील. गिरीशचं बोलणं ऐकून शारदाताईंना आपल्या मुलाचा अभिमान वाटला. त्या हलक्याच हसल्या, पण दुसरीकडे वीणाच्या मनात मात्र सल उठला. नवऱ्याचं बोलणं ऐकून तिच्या अंतरुणात मनात जळजळ सुरू झाली. तरी त्या क्षणी तिने बोलणं टाळलं. शारदाताई घरी येताच स्वयंपाकघराची जबाबदारी त्यांनी सांभाळली. त्यामुळे वीणाला घरकामातून काहीसा दिलासा मिळाला. वीणाचं माहेरही त्याच शहरात होतं, पण माझ्या नवऱ्यासाठी कोण जेवण करणार ह्या विचाराने ती माहेरी जात नसे. आता मात्र शारदाताई आल्यानंतर तिने ईशानला घेऊन काही दिवस माहेरी जाण्याचा निर्णय घेतला. एक गोष्ट चांगली झाली ग, तुझी सासू इथे राहायला आली. आता तू केव्हाही आणि कितीही दिवस आमच्याकडे राहायला येऊ शकतेस. वीणानं माहेर गाठताच तिच्या आईचं बोलणं कानावर आलं. हो आई, ते बरोबरच आहे, पण तुझा जावई म्हणजे अक्षरशः श्रावण बाळ आहे. आईची काळजी तर प्रमाणाबाहेर घेतो. दिवसभर फक्त आईच्या नावाचा जप करतो. वीणा बाळा, तुझ्या सासूबाई भोळेपणाचा मुखवटा घालून वावरतात, पण प्रत्यक्षात त्या खूप चतुर आहेत. म्हणूनच तर तुझ्या नवऱ्याला त्यांनी आपल्या मुठीत घट्ट करून ठेवलं आहे. आपल्या मनासारखं त्याच्याकडून करून घेतात. पण तू त्यांच्या मायाजाळात अडकू नकोस, नाहीतर त्या तुला देखील आपल्या इशाऱ्यावर नाचायला कमी करणार नाहीत. म्हणून जरा जपूनच वाग. आज वीणाचा माहेरी पहिलाच दिवस होता आणि तितक्याच तत्परतेने तिच्या आईने तिला हे अनमोल ज्ञान द्यायला सुरुवात केली.
खरं तर असं म्हणायला हरकत नाही की आपल्या मुलीच्या तिच्या सुखी संसाराच्या वाटेवर काटे पेरण्याचा हा सल्लाच होता. काही दिवस असेच गेले. आज गिरीशचा वाढदिवस होता आणि मीनासुद्धा तिच्या माहेरून परत येणार होती. त्यामुळे गिरीश वीणाला आणायला तिच्या माहेरी गेला होता. इकडे शारदाताईंना तब्येत थोडीशी ढासळण्यासारखी वाटत होती, म्हणून त्या थोड्या वेळ अंथरुणावर आडव्या झाल्या. डोळे मिटताच आठवणींचं झाड भराभरा डोलू लागलं. गेल्या काही वर्षापूर्वी हाच तो दिवस होता जेव्हा त्यांनी आपल्या मुलाच्या वाढदिवसासाठी त्याच्या आवडीनुसार जेवण आणि केक बनवून त्याला छानसं एक सरप्राईज दिलं होतं. आणि आज इतक्या वर्षांनी पुन्हा तो दिवस त्यांच्या हातात होता. म्हणून आजारी असूनही त्यांनी मनात ठरवलं, गिरीशसाठी पुन्हा एकदा काही खास करायचं. थकवा झटकून त्यांनी गिरीशच्या आवडीचा केक आणि विविध स्वादिष्ट पदार्थ बनवायला घेतले. आनंद ओसंडून वाहत होता. सून आणि मुलगा यांचं आगमन होईपर्यंत सगळं तयार होतं. मग त्या खुर्चीवर बसल्या आणि वाट पाहू लागल्या. मनात गोडच भावना. आज गिरीशच्या चेहऱ्यावर त्या लहानपणीच्या आठवणींनी हास्य उमटलं. त्यांचा नातू 2 वर्षाचा ईशान, त्यालाही केक खूप खूप आवडलेला अशी आशा होती. जवळपास 1 तासाने गाडीचा हॉर्न ऐकू आला. शारदाताईंनी उत्साहाने दरवाजा उघडला. गिरीश आणि वीणा गाडीतून बॅगा वगैरे काढत होते. तेवढ्या शारदाताईंनी ईशानला जवळ घेतलं आणि आत आल्या. एवढ्या दिवसानंतर नातवाला पाहून त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळं समाधान होतं. मुलगा आणि सून घरात आले आणि क्षणभर थबकले. संपूर्ण घर मधुर सुगंधाने भरून गेलं होतं. गिरीशने पटकन हातपाय धुतले. शारदाताई लगेच स्वयंपाकघरात गेल्या. केक घेतला आणि सगळं जेवण टेबलावर मांडलं. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा म्हणत, बाळा तुला दीर्घ आयुष्य लाभो असं म्हणत त्यांनी केक पुढे केला. आईच्या हातचा केक इतक्या वर्षांनी गिरीशच्या डोळ्यात आनंद दाटून आला. त्याने केक कापला आणि शारदाताईंनी त्याला प्रेमानं केक भरवला. पण त्याचवेळी त्यांची सून वीणा चेहऱ्यावर तिरस्काराची झलक घेऊन मोठ्या आवाजात म्हणाली, तुम्ही हे काय करताय आणि एवढं सगळं बनवण्याची काय गरज होती? गरज होती का? कमीत कमी फोन करून विचारलं तरी असतं. आम्ही तर बाहेरूनच जेवण करून आलो आहोत. सुनबाईचं बोलणं ऐकून शारदाताई थोड्या चकित झाल्या. तेवढ्यात गिरीश म्हणाला, आई झालं असं वीणाचा भाऊ आणि बहीण पार्टीसाठी खूपच हट्ट करत होते, त्यामुळे आम्ही बाहेरच जेवून आलो. पण खरं सांगू का, तुझ्या हातच्या जेवणासारखा स्वाद कुठेच नव्हता. अगदी हे जेवण पाहून पुन्हा भूक लागली आहे असं म्हणत गिरीश केकचा तुकडा तोंडात टाकत हसला. शारदाताईंनी लगेच ताट वाढलं आणि जसा त्या ईशानला थोडासा केक भरू लागल्या तशी वीणाने पटकन ईशानला उचललं आणि म्हणाली, नाही आई, ईशान जेवून आलाय, त्याचं पोट भरलेलं आहे, आता जास्त खाल्लं तर तब्येत बिघडेल आणि मला सुद्धा भूक नाही असं म्हणून वीणा ईशानला घेऊन तिच्या खोलीत निघून गेली. पण गिरीश भूक नसतानाही केवळ आईचं मन दुखवू नये म्हणून एक चपाती जेवला. हे सगळं पाहून शारदाताईंचा जीव तृप्त झाला. पण त्या क्षणी खोलीत जाऊन बसलेल्या वीणाच्या मनात मात्र रागाचा काहूर उठला होता. तिच्या चेहऱ्याची तिडकी स्पष्ट दिसत होती. जेवण झाल्यावर गिरीश खोलीत गेला. वीणाचं फुगलेलं तोंड पाहून त्याने सौम्य आवाजात विचारलं, काय झालं ग? इतकी उदास का आहेस? तेवढ्यात वीणा संतापून म्हणाली, मला एकच गोष्ट समजत नाही, तुम्ही बाहेरून जेवून आलात तरी पुन्हा घरी जेवायची काय गरज होती? गिरीश थोडा गोंधळून म्हणाला, अगं आईने किती प्रेमाने माझ्या वाढदिवसासाठी जेवण बनवलं, आवडता केक केला, माझ्यासाठी स्पेशल पदार्थ केले. त्या जेवणात तिचं प्रेम आणि माया होती. मी त्याला नको कसं म्हणू शकतो? वीणा आता अधिकच भडकली. म्हणाली, अच्छा, 10 दिवसांपूर्वीची गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही मला माहेरी सोडवायला आला होता तेव्हा माझ्या आईने सुद्धा खास तुमच्यासाठी जेवण बनवलं होतं. पण त्यावेळी तुम्ही काय म्हणालात? मी घरून जेवून आलोय, पोटात जागा नाही. आता स्वतःच्या आईच्या हातचं जेवण खाण्यासाठी मात्र पोटात जागा तयार झाली. म्हणजे माझ्या आईच्या हातच्या जेवणाची काहीच किंमत नाही का तुमच्यासाठी? गिरीशला आता राग आला. तो म्हणाला, तू कोणतीही गोष्ट कुठेही ओढून नेतेस, काहीच अर्थ नसतो तुझ्या आरोपांना. आज सकाळपासून माझ्या आईची तब्येत बरी नव्हती, तरी सुद्धा माझ्या वाढदिवसासाठी तिने इतकं सगळं केलं आणि आपण बाहेरून जेवून आलो तरी तिने एक शब्दही उच्चारला नाही. आणि मी तिचं मन जपण्यासाठी थोडं जेवलो तर त्यामध्ये तुझ्या कुटुंबाचा अपमान कुठे झाला? तेव्हा वीणाने थेट बोलून टाकलं, तुम्हाला फक्त तुमच्या आईचा विचार करायचा आहे, पण माझ्या आईचा आहे, तिच्या भावनांचं, तिचं प्रेम, त्याला काहीच अर्थ नाही तुमच्यासाठी. इतकी तरी समज तुमच्या आईलाही असायला हवी ना की दुसऱ्यांच्या आनंदात आपला आनंद शोधावा. एक दिवस जर त्यांच्या हातचं जेवण खाल्लं नाही तर आभाळ कोसळणार नव्हतं. दोघंही नवरा बायको एकमेकांवर चढ ओढीनं बोलत होते. त्यांच्या ह्या उंचावलेल्या आवाजाचे सूर बाहेरपर्यंत पोहोचले होते आणि शारदाताई ते सगळं शांतपणे ऐकत होत्या. त्यांचा वाद काही थांबत नव्हता आणि दुसरीकडे शारदाताईंनी हे सगळं ऐकलं तेव्हा त्या अवाक झाल्या. आपल्याबद्दल तिच्या मनात एवढा तिरस्कार आणि तोही कुठल्याही कारणाविना. इतक्या वर्षात त्यांनी कधीही मुलाच्या संसारात डवळाडवळ केली नव्हती. वीणाचं लग्न झाल्यावर जेव्हा ती त्यांच्या घरी आली तेव्हा शारदाताईंना वाटलं होतं आता आपल्या आयुष्यात एक लेक आली. त्यांनी वीणाला कधीही सून समजलं नाही, नेहमी लेकीसारखं प्रेम दिलं, तरी ती कधीच खुश दिसली नाही. हे सगळं आठवून शारदाताईंचं मन निराशेने भरून आलं. त्या विचार करू लागल्या. मुलाने बोलवलं म्हणून आले इथे, पण राहिले असते गावी तर बरं झालं असतं. निदान मुलगा सुनेत वाद तरी झाले नसते. कसं तरी वातावरण थोडं शांत झालं. काही दिवस गेले आणि एक दिवस वीणा शारदाताईंजवळ आली आणि म्हणाली, आई, परदेशातून माझे मोठे दादा आणि वहिनी आलेत. आज रात्री त्यांच्यासाठी जेवण आहे. आमच्या कुटुंबातले सगळे घरी येणार आहेत. जवळपास 10 लोक येतील आणि इकडे आपणही आहोत, म्हणजे 15 लोकांचं जेवण करावं लागेल.
मला बाजारात जावं लागेल, भेटवस्तू घ्यायच्या आहेत त्यांच्यासाठी. वीणाचं बोलणं ऐकून शारदाताई म्हणाल्या, आजकाल ऑनलाईन जेवण ऑर्डर करता येतं गं, मग एवढं टेन्शन का घेतेस? बाहेरून ऑर्डर कर ना. वीणा शांतपणे म्हणाली, नाही आई, तुम्हाला माहीत आहे ना बाबांची तब्येत बरी नसते, बाहेरचं खाणं त्यांच्यासाठी योग्य नाही. आणि मग दादा आणि वहिनी काय म्हणतील, आपल्या घरी बोलवलं आणि स्वतःच्या हातचं जेवणही घालू शकली नाही. वीणाचं बोलणं ऐकून शारदाताई हळूहळू म्हणाल्या, तुझं म्हणणं बरोबर आहे, घरचं जेवण गरजेचं असेल तर मी बनवते. शारदाताई दुपारपासूनच स्वयंपाकाच्या तयारी लागल्या. न थांबता काम करत राहिल्या. सतत मेहनतीमुळे थकवा जाणू लागला. अंगावर शिलथिपणा आला, पण मनात एक विचार आला, आता थांबले तर वेळेत जेवण कसं होईल? पाहुणे येण्यास थोडा वेळ राहिलाय. त्या पुन्हा कामाला लागल्या, पण काही वेळातच डोकं गरगरू लागलं. नजर फसफसली. शेवटी त्या हळूच जाऊन सोफ्यावर बसल्या. इतक्यात गिरीश घरी आला. आईची अवस्था पाहून तो हबकलाच. पटकन तिला हॉस्पिटलमध्ये नेलं. तपासणीअंती समजलं का बीपी खूपच लो झाला आहे. आईची तब्येत बिघडलेली पाहून गिरीशने लगेच वीणाला फोन करून स्पष्ट सांगितलं, आजचा प्रोग्राम कॅन्सल कर. 2 तासांनी शारदाताईंना थोडं बरं वाटलं तेव्हा गिरीश त्यांना घरी घेऊन आला. वीणाने आपल्या माहेर बाहेरच्या लोकांचा येण्याचा कार्यक्रम कॅन्सल केला होता. पण दुसऱ्या दिवशी वीणानं आपल्या सासूबाईंना खूप खरं खोटं ऐकवलं. असा कोणता आजार होता आई जो 2 तासात बरा झाला? तुम्हाला जर जेवण बनवायचं नव्हतं तर मला स्पष्ट सांगायचं होतं. आत्ताच समजलं मला, माझ्या माहेरची लोकं या घरात आलेली तुम्हाला आवडत नाही, म्हणूनच तुम्ही आजारी असलेलं नाटक केलं. यावर शारदाताई म्हणाल्या, वीणा, खरंच माझी तब्येत खराब झाली होती, मी नाटक का करू? पण वीणाने आपल्या सासूबाईवर विश्वास ठेवला नाही. त्यानंतर तिने त्यांच्याशी बोलायचं बंद केलं. सुनबाईच्या अशा वागणुकीमुळे शारदाताईंचा जीव त्या घरामध्ये गुदमारू लागला होता. कित्येक वेळा शारदाताईने आपल्या मुलाला गिरीशला आपल्या जुन्या घरात परत सोडायला सांगितलं, पण गिरीशला शारदाताईंना परत पाठवायचं नव्हतं. तो नेहमी टाळाटाळ करत होता. ईशान मात्र आपल्या आजीबरोबर चांगलाच रमलेला होता. त्याला आजीची सोबत खूप आवडायची. रात्री श्रीकृष्णाची गोष्ट ऐकता ऐकता तो आपल्या आजीच्या शेजारी झोपून जात होता. शारदाताईंना देखील आपल्या नातवाबरोबर गप्पा गोष्टी करून आनंद मिळायचा. त्या त्याच्याबरोबर आपला वेळ घालवत होत्या. एके दिवशी वीणा बाजारात खरेदी करायला गेली होती. ती ईशानला त्याच्या आजीकडे सोडून गेली. तेव्हा ईशान शारदाताईकडे येऊन म्हणाला, आजी, मला खूप भूक लागली आहे. असं म्हणून ईशान शारदाताईकडे खायला मागू लागला. जेवायला देण्यासाठी त्या स्वयंपाकघरात गेला, पण फरचीवर पाणी सांडलं असल्यामुळे अचानक त्यांचा पाय घसरला आणि त्या खाली पडला. त्यांच्या कमरेमध्ये खूप वेदना होऊ लागल्या. शारदाताईंना उठता येत नव्हतं, तरी सुद्धा कसं तरी उठून फोन जवळ घेतला आणि आपल्या मुलाला फोन करून सगळी घटना सांगितली. गिरीश पटकन घरी पोहोचला आणि आपल्या आईला पलंगावर झोपवलं.
एक क्षणही वाया न घालवता वीणाला फोन लावला. आई स्वयंपाकघरात पाय घसरून पडली आहे आणि वेदनेमुळे तिला त्रास होत आहे. आईला डॉक्टरांकडे घेऊन जायचं आहे, पण ईशानला एकट्याला घरी सोडू शकत नाही. तू पटकन घरी ये. अरे देवा, ही जेव्हापासून घरात आली आहे तेव्हापासून आजारपणाचं कारण पुढे करून बसली आहे आणि आता हे नवीन संकट काहीच समजत नाही. ही दोघं माय लेकरं मला कधी निश्वास टाकून देतील की नाही. मनातल्या मनात रागाचा कल्लोळ माजवत वीणाने खरं काटलं. मनातल्या त्या घुसमटीतच डॉक्टरांकडे धाव घेतली. तपासणी झाल्या, चाचण्या झाल्या, पार पडल्या. शेवटी डॉक्टरांनी सौम्य असं सांगितलं, त्यांच्या मांसपेशींना थोडासा ताण आलाय, पण काळजीचं काहीच कारण नाही. त्या शब्दांनी थोडासा दिलासा मिळाला, पण डॉक्टरांचा पुढचा सल्ला मात्र स्पष्ट होता. पूर्ण विश्रांती घ्या, बेड रेस्ट गरजेचं आहे. डॉक्टरांच्या शब्दांनी गिरीशच्या मनात काळजीचा एक हलकासा धक्का बसला. त्याच्या नजरेसमोर आईचं थकलेलं पण ममतेने भरलेला चेहरा तरळून गेला होता. त्या क्षणी त्याने ठरवलं, आता आईची काळजी आपण जास्त गांभीर्याने घ्यायला हवी. त्याने वीणाला आग्रहाने सांगितलं, आईचं सगळं व्यवस्थित बघ, तुझ्यावर माझा पूर्ण विश्वास आहे, पण तिची तब्येत हलकी आहे, काळजी घ्यावीच लागेल. वीणाच्या खांद्यावर घराची जबाबदारी आधीच होती, म्हणून गिरीशने सुज्ञपणे एक कामवाली ठेवली, जेणेकरून आईची सेवा करताना वीणावर घराच्या कामाचं ओझं येणार नाही. गिरीशच्या सांगण्यानुसार वीणा आपल्या सासूबाईंची पूर्ण काळजी घेऊ लागली. त्यांना एकही काम करून देत नव्हती. जेव्हा वीणाच्या आईला शारदाताईंच्या तब्येतीबद्दल माहिती झालं तेव्हा त्यांनी विचारपूस करण्यासाठी शारदाताईंना फोन केला. तुम्ही काळजी करू नका विहीनबाई, तुम्ही लवकर बरे व्हाल. मुलं तुमची काळजी घेत आहेत ना? विहीनबाईच्या चिंतेसाठी ढोंग करत वीणाच्या आईने विचारलं. शारदाताईने हसून उत्तर दिलं, अहो मुलं तर माझी खूप काळजी घेतात आणि वीणा तर मला अंथरुणावरून उठूनही देत नाही. काही दिवस गेले. आता शारदाताईंना बरं वाटू लागलं. एक दिवस शारदाताईंनी आपल्या जुन्या घरी जाण्याची इच्छा गिरीशकडे व्यक्त केली. गिरीश बाळा, खूप सेवा करून घेतली तुम्हा दोघांकडून, आता मला माझ्या घरी परत जायचं आहे. गिरीश शांतपणे म्हणाला, आई हे तुझं घर आहे, तू इथे आमच्यासोबत राहणार, कुठेही जाणार नाहीस. जरा विचार कर, जर तू त्या घरात एकटी असती आणि ही घटना घडली असती तर तुझ्या मदतीला कोण आले असते? वीणा हे सगळं शांतपणे ऐकत होती आणि काहीही न बोलता स्वयंपाकघरात निघून गेली. शारदाताईंना तिच्या वागण्यात पुन्हा एकदा बदल दिसू लागला. त्यांना माहीत होतं की वीणासमोर काहीही बोलणार नाही, पण मनात ती आपल्या सासूबाईंच्या उपस्थितीला नक्कीच खदखदत होती. रविवारच्या दिवशी वीणा किट्टी पार्टीला जाणार होती. गिरीश घरातच होता. वीणा आपल्या मुलाला ईशानला गिरीशकडे बसवून त्याच्या हातात मोबाईल दिला आणि गेम लावून त्याचं लक्ष वेधून घेतलं. वीणा किट्टी पार्टीला निघून गेली. ईशान मोबाईलवर गेम खेळत होता आणि वीणा तिचा मोबाईल अनलॉक ठेवून गेली होती. खूप वेळ झाला तोपर्यंत ईशान मोबाईलवर गेम खेळतच राहिला, पण जेव्हा गिरीशने त्याच्या हातातून मोबाईल घेतला तेव्हा ईशान रडायला लागला. म्हणून त्याने ईशानला आपल्या मांडीवर घेतलं, त्याला समजवण्याचा प्रयत्न केला. पण त्याचवेळी गिरीशच्या नजरेत वीणाच्या मोबाईलवर येणाऱ्या निरंतर मेसेजांनी त्यांचे लक्ष वेधून घेतलं. वीणा कधीच तिच्या मोबाईल अनलॉक ठेवत नव्हती आणि गिरीशने कधीच त्यात हस्तक्षेप केला नव्हता. मात्र मोबाईल वाजत राहिल्यामुळे गिरीशने ईशानकडून मोबाईल घेतला.
जेव्हा त्याने मेसेज वाचला तेव्हा त्याच्या आश्चर्याला ठिकाणा राहिला नाही. वीणा, तुझ्या सासूबाईंनी परत त्यांच्या घरी जाण्याबद्दल विचार केला का? मला काळजी वाटते. तू त्यांची सेवा करून आजारी पडशील. आम्ही जेव्हा मन करेल तेव्हा तुझ्या घरी येत होतो, पण तुझ्या सासूबाई आल्यापासून मी फोनवरही तुझ्याशी व्यवस्थित बोलू शकत नाही. लक्षात ठेव, तुझ्या सासूबाईंना जास्त काळ सोबत ठेवू नकोस. त्यांना परत त्यांच्या घरी पाठव. गिरीशचे हृदय एकदम पिळवले आणि त्याचं मन अस्वस्थ झालं. त्याच्या पायाखालची जमीन सरकली. त्याच्या मनात अनेक विचार ओघळू लागले. गिरीशने वीणाच्या आईचे मेसेज वाचले. त्याला तर त्याच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. समोर एवढं गोड बोलणाऱ्या त्याच्या सासूबाईंच्या मनामध्ये त्याच्या आईसाठी एवढा कडवटपणा भरलेला आहे हे पाहून त्याला खूप आश्चर्य वाटलं. पण सर्वात अधिक विस्मयचकित करणारी गोष्ट म्हणजे त्याच्या पत्नीने आपल्या आईचा मेसेज येण्याआधीच मेसेज लिहिला होता. आई, काय सांगू, जेव्हापासून माझ्या सासूबाई आजारी पडल्या आहे माझ्या डोक्याला तापच झाला आहे. तुझ्या सांगण्यानुसार मी त्यांच्याशी सरळ बोलतही नाही. काही दिवसांपूर्वी त्या असं म्हणत होत्या की मला माझ्या घरी जायचं आहे, पण आता तर त्या अंथरुणावर पडून आहेत. मला तर वाटत नाही की आता त्या परत जातील. मला तर कंटाळा येत आहे. माहीत नाही मला केव्हा सासूबाईंच्या ओझ्यापासून मुक्ती मिळेल. हे वाचताच गिरीशच्या चेहऱ्यावर आश्चर्याची छाया उमटली, पण क्षणात ते आश्चर्य संतापात परिवर्तित झालं. त्याच्या मनात उसळलेला राग अगदी सातव्या आकाशाला जाऊन भिडला. क्षणाक्षणिक तो संतापात अधिकच वाढत गेला. जणू रागाच्या ज्वालामुखी मनात धगधगत होत्या. या दरम्यान गिरीशने सगळी गोष्ट आपल्या आईसमोर स्पष्टपणे सांगितली. हे ऐकून त्याची आई म्हणाली, गिरीश, तू वीणाला काहीही बोलू नकोस. हे सगळं माझ्यामुळे होत आहे. तू मला माझ्या घरी परत सोड, सगळं व्यवस्थित होईल. माझ्यामुळे तुमचा संसार उद्ध्वस्त व्हायला नको. मी गेल्यानंतर सगळं पूर्वीप्रमाणे व्यवस्थित होईल. नाही आई, आता तर पाणी डोक्यावरून गेलं आहे आणि मला माहीत आहे मला काय करायचं आहे, गिरीश म्हणाला. गिरीशच्या मनात रागाचं वादळ उठलेलं. घरातलं वातावरण जणू ताणतणावाच्या दौऱ्यावर टांगलेलं होतं. प्रत्येक शब्द, प्रत्येक हालचाल जणू अंगावर चालल्यासारखी. डोक्यात एकच विचार होता, कधी वीणा परत येणार? त्या क्षणी वीणा घरात आली. गिरीशने तिला तिचा मोबाईल दिला. गिरीशच्या हातातून मोबाईल घेत असताना तिच्या मनात एक विचार आला. मोबाईलवर तिच्या आईचे मेसेज येताच गिरीशने ते वाचले तर नाहीत ना? थोडी भीती वाटली, पण गिरीशच्या चेहऱ्यावर राग नव्हता. याचा अर्थ सगळं व्यवस्थित आहे. वीणाला या गोष्टीचं आश्वासन मिळालं. त्याच वेळी गिरीश म्हणाला, चल ना वीणा, आज तुझ्या माहेरी जाऊया. वीणाच्या आईच्या घरी जाण्याची गोष्ट ऐकताच वीणा आनंदाने उड्या मारू लागली. ती पटकन तयार होऊन ईशानला घेऊन आली. रविवारचा दिवस असल्यामुळे घरात सगळे होते. मुलीला आणि जावयाला आलेलं पाहून वीणाचे वडील म्हणाले, जावई बापू आलेत आहेत, चहा नाश्ता तरी घेऊन या. गिरीश विनम्रतेने म्हणाला, नाही बाबा, मी तर फक्त तुमची अमानत तुम्हाला परत करायला आलो आहे.
गिरीशचे असे बोलणे ऐकून सर्वजण आश्चर्यचकित झाले. तेव्हा वीणाच्या वडिलांनी विचारले, कोणती अमानत आहे? तुम्ही कशाबद्दल बोलत आहात? गिरीश थोड्या आवाजात म्हणाला, बाबा, तुम्ही तुमच्या मुलीला तुमच्याजवळ ठेवा. माझ्या घरात तिच्यासाठी आता जागा नाही. गिरीशचे हे शब्द ऐकून वीणाच्या डोळ्यात मोठ्या आश्चर्याचा भाव उमटला. ती हळूच म्हणाली, तुमचं धाडस कसं झालं माझ्याबरोबर असं वागण्याचं? जावई बापू, जरा स्पष्ट सांगा, काय झालं? वीणाच्या बाबांनी आश्चर्यचकित होऊन विचारलं. गिरीश संतापाने शांतपणे उत्तर दिलं, बाबा, ही गोष्ट तुम्ही सासूबाईंना आणि तुमच्या मुलीला विचारली तर चांगलं होईल. वीणाची आई आश्चर्यचकित होऊन गिरीशकडे रागाने पाहत म्हणाली, जावई बापू, तुम्हाला नक्की काय त्रास झाला काही सांगणार आहात की नाही? गिरीशचा आवाज शांत होता, पण त्यातला ठामपणा कुणाच्याही हृदयाला थेट भिडणारा असावा होता. त्रास तर तुम्ही आहात आई, तो म्हणाला. तुम्हाला तुमच्या मुलीला तिच्या आयुष्य तिच्या मर्जीने जगू द्यायचं नाही. आमच्या घरात जे जे काही वादळ घोंघावत आहे त्याच्या मुळाशी जर कुणी असेल तर त्या केवळ आणि केवळ तुम्ही आहात. त्याच्या शब्दातील धार ऐकून सासूबाई थरथरल्या. स्वतःच्या चुकीचा आरसा समोर ठेवला गेला तेव्हा उत्तर देण्याऐवजी त्यांनी केवळ नजरा वळवल्या आणि मौन स्वीकारण्यातच अधिक सोयीचं वाटलं. तुमचं धाडस तरी कसं झालं माझ्या आईशी असं बोलण्याचं? वीणा संतापून ओरडली. त्यावर गिरीशने चेहऱ्यावर हलकंसं व्यंगहास्य आणत उत्तर दिलं, काय वीणा, यात मी असं काय चुकीचं बोललो? तू सुद्धा तुझ्या आईसोबत अशाच तिरस्कार शब्दात बोलतेस ना? नाही का तुमच्या आईसोबत असं कधी बोललेलं? वीणा ताडकन उत्तर, डोळ्यात राग आणि आवाजात उपहास. गिरीश थोडा मागे सरकला, मग चेहऱ्यावरचा ठामपणा तसाच होता. ठीक आहे, मग आज खरं खोटं सगळं समोर येऊ द्या. कोण किती पारदर्शक आहे ते स्पष्ट व्हायलाच हवं. त्याचा स्वर जरा गडगडत झाला. बाबा, वीणाला सांगता तिचा मोबाईल अनलॉक करायला. गिरीशचा आवाज आता निरोपासारखा थेट होता. कोणतीही भीती नाही, कोणताही संकोच नाही. हे ऐकताच वीणाचं अवसानच गळालं. तिने मोबाईल अनलॉक करण्यास नकार दिला, पण वडिलांनी आग्रह केल्यामुळे तिला शेवटी तो उघडावा लागला. गिरीशने मोबाईलमधील व मेसेज तिच्या वडिलांना दाखवले, जे वीणाने आणि तिच्या आईने एकमेकींना पाठवलेले होते. ते मेसेज वाचून सासऱ्यांना धक्का बसला. ते हादरून गेले. बाबा, आई इथे बसून बसून आमच्या घरावर नियंत्रण संपूर्ण ठेवतात. आपल्या मुलीला योग्य मार्गदर्शन करण्याऐवजी तिच्या संसारात वितुष्ट पेरणे कुठपर्यंत योग्य आहे? आपल्या मुलीला कसं कसं भांडण करायचं, कसं आग लावायचं हे शिकवणं म्हणजे कोणती आईपणाची भूमिका? गिरीशचे बोलणे ऐकून आणि मेसेज वाचून सासऱ्यांचा चेहरा रागाने लाल झाला होता. घरातील सगळ्यांच्या नजरा आता वीणा आणि तिच्या आईवर थिरावल्या होत्या. सर्व काही उघडं झालं होतं. लाजेने वीणाही डोळे खाली मान घालून बसली. आता तिच्याकडे उत्तर देण्यासारखं काहीच उरलं नव्हतं. सत्य सगळ्यांपुढे उघडं झालं होतं. वीणाचे वडील संतापाने तिच्या आईकडे पाहत म्हणाले, थोडी तरी लाज वाटायला हवी होती. तुझ्या या वागणुकीमुळे आपली मोठी मुलगी आधीच घटस्फोट घेऊन घरी बसली आहे. आता तुझ्या दुसऱ्या मुलीचा संसारही उद्ध्वस्त करायचा का? आणि वीणा, तुला पण सांगतो, आज नंतर जर काही असं पुन्हा केलंस तर माझ्या इतकं वाईट कोणी नाही. हा शेवटचा इशारा समज.
वीणाचे बाबा गिरीशकडे वळून म्हणाले, माफ करा जावई बापू, आम्हाला वाटलं होतं आमची मुलगी सासरी आनंदाने राहते, सगळ्यांना खुश ठेवते, सासूबाईंची सेवा करते, पण इथे तर अगदी उलट चित्र आहे. बरं झालं तुम्ही वेळेत ही माहिती आम्हाला दिलीत. गिरीश अत्यंत नम्रतेने म्हणाला, बाबा माफ करा, माझा उद्देश कोणाला अपमानित करणे नव्हता, पण जेव्हा मी माझ्या आईविरोधात चाललेली कारस्थानं पाहिली तेव्हा मी गप्प राहू शकलो नाही. तेव्हा वीणाचे वडील म्हणाले, जावई बापू, आता एकच विनंती, आमचा मान राखा आणि वीणाला पुन्हा आपल्या घरी घेऊन जा. मी तुमच्यासमोर हात जोडतो. सासऱ्यांच्या आग्रहाखातर गिरीश वीणा आणि आपल्या मुलाला घेऊन घरी परतला. थोड्याच वेळात वीणाचे वडील तिच्या आईला घेऊन घरी गेले. नंतर वीणाने आपल्या सासूबाईंचा हात जोडून क्षमा मागितली. तिच्या आईने सुद्धा सासूबाईंची माफी मागितली आणि अत्यंत नम्रपणे म्हणाली, मी भविष्यात तुमच्या संसारात कुठलीही अनावश्यक हस्तक्षेप करणार नाही याची खात्री देते. त्या दिवशी योग्य वेळी उचललेलं गिरीशचं एक पाऊल त्याचं कुटुंब तुटण्यापासून वाचवून होऊन गेलं. मित्रांनो, कदाचित प्रत्येक मुलगा गिरीशसारखा विचार करणारा असता तर कोणत्याही आईवडिलांना दुःख सहन करावं लागलं नसतं. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.